खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय खेड केंद्राच्या अलका विंचू माताजींच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आज रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अलका माताजींच्या स्मरणार्थ विविध रोपांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला अलका माताजींचे सुपुत्र सुनील विंचू आणि परिवार तसेच प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय खेड केंद्राच्या गीता बहनजी आणि सर्व भगिनी आणि बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. इसम विशाल सुधाकर चव्हाण वय वर्ष 42 मुरडे येथील विहिरीत पाण्याचा पंप काढण्यासाठी उतरला असताना बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच खेड येथील सामाजिक संस्था विसर्जन कट्टा खेडचे अध्यक्ष संतोष शिंदे, सदस्य साहिल बुटाला, निखिल चौधरी, मदत ग्रुप खेडचे प्रसाद गांधी, नगरपालिका अग्निशमन दलाचे कर्मचारी सूरज शिगवण, जयेश पवार यांनी विहिरीमध्ये उतरत अथक परिश्रमाने या इसमाचा मृतदेह बाहेर काढला. यावेळी तिथे ग्रामस्थ देखील उपस्थित होते. यानंतर पोस्टमार्टमसाठी पोलीस कर्मचारी यांच्या आदेशानुसार अधिक तपासासाठी खेड कळंबणी हॉस्पिटलमध्ये मृतदेह प्रसाद गांधी घेऊन गेले आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मला राज्यात जी जबाबदारी दिली आहे त्या माध्यमातून पक्ष बळकट करण्यासाठी प्रथम प्राधान्याने शिवसेना पक्ष पदाधिकाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावणार असा विश्वास गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी रत्नागिरी येथील जिल्हा कार्यकारिणी बैठकीत दिला. या प्रसंगी दापोली नगरपंचायत नवनिर्वाचित नगराध्यक्षा कृपाताई घाग यांचा जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यकारिणी बैठकीस रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले, रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, शिवसेनेचे उपनेते संजयराव कदम, माजी आमदार राजेंद्र साळवी, उपनेते सदानंदजी चव्हाण, माजी आमदार सुभाषजी बने, दक्षिण रत्नागिरी महिला जिल्हा प्रमुख प्रीतीताई सुर्वे, उत्तर रत्नागिरी महिला जिल्हा प्रमुख रश्मिताई गोगले, राजनजी महाडिक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहनजी बने, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य अधिकारी, तहसील रत्नागिरी, महावितरणचे अधिकारी यांनी रत्नागिरी येथे आढावा बैठक घेऊन महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आणि पंचायत समितीमधील रिक्त पदे भरण्याच्या सूचना दिल्या.
ज्यामुळे शासकीय कामकाजाला गती मिळून नागरिकांच्या समस्या मार्गी लागतील. तसेच जुन्या ग्राम महसूल कार्यालयाची दुरुस्ती आणि आवश्यकतेनुसार नवीन इमारतींचं बांधकाम करणे याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे देखील या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना निर्देश दिले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, उपनेते संजयराव कदम, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी उद्योग मंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या वडिलांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले, शिवसेना उपनेते संजयराव कदम, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम आदी उपस्थित होते. खेड येथील पदवीधर शिक्षक प्रभाकर कोळेकर यांचा चिरंजीव राज प्रभाकर कोळेकर हा इंजिनिअरिंगची final exam first class with distinction मध्ये उत्तीर्ण झाला आहे. त्याच्या या यशाबद्दल राज आणि सर्व कोळेकर कुटुंब यांचं हार्दिक अभिनंदन. दापोली नगरपंचायत येथे उद्योजकता विकास आणि मार्केटिंग शिबिर समाजसेविका सौ श्रेयाताई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. हा उपक्रम केवळ माहितीपर नव्हे, तर स्थानिक तरुण तरुणींना, महिलांना आणि उद्योजकतेची स्वप्न पाहणाऱ्यांना प्रेरणा देणारा ठरेल, असे मत यावेळी श्रेयाताई कदम यांनी व्यक्त केलं. यावेळी व्यासपीठावर दापोली नगरपंचायतीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ कृपा घाग, माजी नगराध्यक्ष रसिका पेटकर, उल्का जाधव, नगरसेविका प्रीती शिर्के, माजी नगरसेविका शबनम मुकादम यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.